रोटरी क्लब ऑफ पैठणच्या वतीने आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळा उत्साहात संपन्न. रोटरी क्लब ऑफ पैठण यांच्या वतीने अठरा शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्काराने पुरस्काराचे आयोजन Saint Paul English school M I D C Paithan येथे करण्यात आले होते. या आदर्श शिक्षक पुरस्कारासाठी जिल्हा परिषद प्रशाला मुलांची पैठण येथील सहशिक्षक समशेर मोहम्मद पठाण, भगवान बाबा विद्यालय केकत जळगाव येथील कल्याण सोनवणे, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा धनगाव किरण गाढेकर, कौशल्या विद्यामंदिर पाटेगाव बालाजी नलभे, कन्या प्रशाला शिवाजी कुसारे, आयकॉन पॅराडाईज इंग्लिश स्कूल रामदास रामावत, जिल्हा उच्च प्राथमिक शाळा इसारवाडी मीरा पाटील, अब्दुल कादर उर्दू हायस्कूल जकी अन्सारी, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आश्रमशाळा पिंपळवाडी बाळू झारगड, आशा मनोहर दसपुते, Maharashtra Bhushan public school and junior college Paithan अशा एकूण अठरा शिक्षकांची यावेळी निवड करण्यात आली होती. आदर्श शिक्षक पुरस्कार रोटरी क्लबचे डॉक्टर व्हेलेटियर व्हेले व्हेलेरियर फर्नांडिस, पैठण पंचायत समिती गटविकास शिक्षणाधिकारी श्रीराम केदार व पैठण एम I D C सहाय्यक पोलीस निरीक्षक ईश्वर जगदाळे यांच्या शुभ हस्ते देण्यात आला. यावेळी रोटरी क्लब पैठणचे अध्यक्ष गोपाळ जगताप, उपाध्यक्ष बलराम लोळगे, सचिव पवन लोहिया, सदस्य दैनिक सकाळचे पत्रकार गजानन आवारे, डॉक्टर झारगड, सखू झारगड यांच्या उपस्थितीत देण्यात आला. हा आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल सर्व शिक्षकांचे अभिनंदन पैठण पंचायत समिती गट शिक्षण अधिकारी श्रीराम केदार, शिक्षण विस्तार अधिकारी मुस्ताक शेख, कार्यालय अधीक्षक सतीश दादा आखेगावकर, प्रशालेचे मुख्याध्यापक अंकुश गाडे, सर्व स्तरातून या यांचे कौतुक होत आहे. आपण पाहत आहात BJ STAR NEWS साठी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.